तो वाशीचा जो टोल आहे तिथून आमच्याकडे जाताना टोल घेतला होता. आता येताना नाही घेतला टोल, पण जाताना टोल घेतला होता. आणि त्याला व्हिडिओ दाखवली ना तर बोलतोय की व्हायरल व्हिडिओ आहे आणि तो सगळ्यांकडून टोल घेत होता. घेतलं की काय तुम्ही झाड?
तीन घेतले, तीन झाड घेतले मोगऱ्याचे आणि एक जास्वंदीचं.
तर आपल्या राजचा सफर इथपर्यंतच होता.
Bye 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 bye.
sorry Raj, तुम मुंबई नाही आ सकते. ट्रॅफिक झालाय आज. इंजिनियर कुठला एरिया आहे?
मानगाव.
मानगावला. नमस्कार मित्रांनो, तर निघालो इकडून मुंबईला यायला. तर हा जो व्हिडिओ आहे तो परतीच्या प्रवासाचा असणार आहे. बाकीचे लोक गेलेत पुढे, एकटा राहिलो पाठी. जरा बॅग घ्यायची होती एक, म्हणून तर निघतो आता. चला काका, भेटूया परत. जायची तयारी झाली आता वाटतं
भाऊला
फायनली. दीदी दे बॅग तिकडे आतमध्ये.
राख्या ही बॅग ठेव. ही
घेतलं की काय तुम्ही झाड?
तीन घेतले, तीन झाड घेतले मोगऱ्याचे आणि एक जास्वंदीचं, येलो जास्वंदी.
वाव.
सिस्टमॅटिक चोरी.
असे करता काय?
नाही हे आम्ही काय
मुंबईला येताना तुम्ही चोरी करता काय?
नाही, झाडे लावा झाडे जगवा हा आमचा एक संकल्प आहे.
झाडे लावा झाडे.
अच्छा, हा संकल्प तुम्ही आता मुंबईला घेऊन चाललेत
हा
मग आम्ही
काय?
हा
कोणाची झाडे घेऊन तिथे लावू?
म्हणजे महाडवरून तुम्ही हा संकल्प मुंबईमध्ये घेऊन चाललेत.
हो, ते जॅकेट बॅगेमध्ये टाकायचे ना असे, बॅगेत जागा नाही.
हा काय म्हणायचं आपल्याला?
पुढे आणतो, ही पुढे ठेवलेली ना.
चला निघायचं काय?
चलो चलो, फायनली हम जा रहे हैं अभी.
राहायला सोडायचं आहे महाडमध्ये आणि तिकडून डायरेक्ट निघायचं मुंबईला जायला.
मजा आहे.
तर आपल्या राजचा सफर इथपर्यंतच होता.
Bye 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 bye.
sorry Raj, तुम मुंबई नाही आ सकते. चल नेक्स्ट टाइमला जरूर ये.
ठीक आहे, बाय बाय.
निलेश ह्याला बरोबर आरामात सोड, ठीक आहे.
याला सोडून येतो भावा निकाल.
तोपर्यंत चाय पिऊन घेतो आम्ही.
इथे सफर संपला तर काय झालं, नेक्स्ट टायमाला तू येणार मुंबईला. तू मुंबई आ रे हो. हा, चहा प्यायला आलो आता सलगर मध्ये.
गुळाचा शरीरासाठी चांगला.
सलगर शरीरासाठी चांगला. <laughs>
कोण कोण आहे? कोण कोण घेणार आहे?
मला की सगळेच घेणार ना?
गुळाची आहे.
दीदी चाय, ताई
एक क्रीम रोल पाहिजे काय?
क्रीम रोल नको, ओनली चहा.
काय क्रीम रोल पाहिजे काय? ऐ. हे दे, तो घेतोय तू. अजून एक
हाय काय बरी
ती आली नाही अजून.
बरी आहे काय?
जर तुझा भाव असतोच ना.
नाही पण चांगले झाले.
गुळाची चांगलीच असते.
चला राज गेला आता, आपण पण जाऊया. आईच्या गावात. ए ताई हादर, इथं एवढी ट्रॅफिक झाले,
मध्ये मध्ये एक्स्ट्रा पण आहे.
कशाने ट्रॅफिक झाले एवढी?
थर्टी फर्स्ट ना आणि
हे बघ कसे झाले टेबल सीट, मजबूत ट्रॅफिक झाले.
रोडला.
मानगाव रोड आहे हा.
देखो पहिले.
हाँ ठीक है, वो लगाने के बाद तो मत करो, मत करो.
कसली ट्रॅफिक झाले यार.
खूप ट्रॅफिक आहे मित्रांनो.
पहले से नहीं
किती पाप लागेल आपल्याला, नवीन वर्षाच्या दिवशी चोरी केलं.
काय? अरे ही झाडं चोरी नसतात रे, झाडं लाग झाडं जगवायचे असतात.
झाडे लावा, झाडे जगवा.
निसर्ग आहे, निसर्गामधून निसर्गाला घेऊन परत निसर्गाला देणं.
हा, ही पण एक कला आहे. या कलेला काय बोलतात?
चोरी.
चोरी कला,
हा,
शशिकला.
सगळे सुस्तडलेत. कोण नाही कुणात आणि मारुती उन्हात. ये ऐसा आया, ऐसा गया, वैसा गया. अबे वो क्या खेकडा है क्या? ऐसा गया वैसा गया.
टार्झन सारखी गाडी आपल्याकडे असती तर.
काय नाही, आणि एवढे जण बसलो नसतो मग तुला बसने यायला लागलं असतं.
एव्हरेज नसा, एव्हरेज नसा परवडला. नाही तर बोलत होतीस ना मग.
हे हे नाही बोलायचं होतं पण.
निलेश, याद रख क्या बोला वो तू याद
मी काय बोलतच नाही या काय.
कसं माहितीये शिल्पा, जे- जेवढं ऐकायचं तेवढंच ऐक.
बिजली बोला हुआ तू याद रखना तेरी शादी के बाद.
हा
ट्रॅफिक झालाय आज. दिनेश, कुठला एरिया या?
मानगाव.
मानगावला.
आम्ही आमच्या साईड साईडने सगळ्यांच्या मागे इज्जतीत चाललोय.
हा, आम्ही एकदम लाईनीत चाललोय, बाकीचे लोक हे लाईन तोडून चाललेत इथून.
फाल फालतूगिरी करतायत, ओव्हरटेक मारून चाललेत, ते आम्हाला काही पटत नाही. आम्ही गेले एक तास महाडपासून ट्रॅफिक मध्ये अडकलो आहोत.
हा उतर.
जास्त मोठं आहे का?
मोठा आहे मग राहू दे, बस झाले. खाली आहे.
मागे घेऊन थोडंसं.
जाणीव असते रे जनावरांना. रडले ते दिवसभर वाटतं.
हात लावू काय दिवसभर?
हा जा,
मारलं तर तिने मला.
नाही मारणार.
रोशन, वडखळवरनं पेन किती आहे रे?
वलकवरना पण हार्डली अर्धा तास असेल.
हा, मग पेनवरनं पनवेल एक तास, पण पेन वरून आपल्याकडे अडीच.
चाय नाश्ता करायला थोडं थांबलोय.
काय बोलते,
आज मोदी एखाद्याचा घर पडेल ना. दिवस लायर.
एखादा साध्या भोल्या माणसाला कसा काय हे करायचा, हा कैसा काय चावलं व्हायचा ते बरोबर माहिती आहे. नाही पण हे सगळ्यांना नाही जमत, हे मोजकेच असतात शंभर पैकी एक.
नाही, टॅलेंट आहे, टॅलेंट आहे तो. रमेश गिरीचा नाही ना.
टोल बंदी केल्या माहिती नाही, टोल घेतात वाटतं अर्ध्या लोकांकडून.
सगळ्यांकडून का अर्ध्या लोकांकडून
जाताना तर आमच्याकडनं घेतला टोल,
आता नाही घेऊन जात.
तर तेव्हा आमच्याकडे काय सबूत नव्हता.
गावात
हे बघा एवढी ट्रॅफिक झाले, याचा अर्थ टोल घेतात वाटतं परत.
किती टाइम लागेल अजून यार? घरी माझी आई आजारी आहे.
या मालगाड्यांचं ठीक आहे, टोल घेत असतील, पण या फोर व्हीलर कशाला थांबवलं माहिती नाही.
अरे यार खूप लेट होते यार.
जर बाकी कोण लोक सिरियस नाही.
अरे हा कुठं चाललाय?
पोचलो काय आपण?
तो वाशीचा जो टोल आहे तिथून आमच्याकडे जाताना टोल घेतला होता, आता येताना नाही घेतला टोल, पण जाताना टोल घेतला होता. आणि त्याला व्हिडिओ दाखवली ना तर बोलतोय की व्हायरल व्हिडिओ आहे, आणि तो सगळ्यांकडून टोल घेत होता. आणि जे असेच जात होते ना त्यांनी फास्टॅग वगैरे लावला नव्हता, तर त्यांना बोलतोय की फास्टॅग फास्टॅग लावलाय करून. तर मी त्याला बोललो की त्या गाड्या तर चालल्याच आहेत, तर बोलतोय की हा करून त्यांनी फास्टॅग लावलाय आणि आमच्याकडनं टोल घेतला, आणि मागे एवढी मोठी लाईन लागलेली.
पोचलो दांड्यामध्ये.
आणि आता बरं वाटतंय कारण की परत पुन्हा एकदा घरी आलोय.
बरं वाटतं जरा, कंटाळा आलाय. आईला सांगितलंय फोन करून गरम पाणी करायला बोलले आईला.
थकलोय आता. आईला बोलले गरम पाणी कर.
दोघं सेम सेम का बोलताय? एक दुसरा वाला, एक दुसरा.
शिल्पा आता म्हणजे स्क्रिप्टच्या बाहेरची स्क्रिप्ट वाचते आहे, तिला माफ करा गाईस ती तिला कॅमेरामध्ये जास्त घेतला नाही ह्या टायमाला, तर ती थोडी नाराज आहे.
हा
दर टायमाला आमचा रोल असाच असायचा की शिल्पाला घेऊन गेलो मरीन्सला, पण आता कसं असतं.
पोचलो आता फायनली. आस्ती उतरा रे, कंटाळा आला.
पाय गेले.
चल निलेश,
चल बाय बाबा, भेटू
बाय बाय, भेटूया. चल, हा झाड आणलाय Farm House वरून, हा लावणार आहे खिडकीमध्ये.
तुमच्या आधी.
शिल्पा आपल्याकडे मी बॅग पकडतो. चला,
अरे.
रोज घेऊन आलो ते घेतो.
एक बस आहे, एक बस आहे.
चल बाय ताई, बाय बाय. तर घरी जाऊन आंघोळी करून झोपतो. आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.